नमस्कार, मी राजेंद्र धाकटू गावकर या ढोक्रवली गावात राहणारा. आज माझ्या वडिलांची शेती धाकटू रत्ना गावकर यांची शेती आज करतो आहे. पण आज मला शासनाकडून जे मदत मिळते ते आज जे पाण्यासाठी मला जे 2 किलोमीटर यावं लागत होतं, तर ते आज मला कृषी विभागाकडून मला हे जलकुंड जे मिळालेलं आहे ते खरोखर त्याचा वापर मला चांगला होतो आहे आणि यावर्षी मी चांगला करणार आहे. आता जसं विचार केला तर ह्या बाँड्रीला मी साग लावलेले आहेत आणि गिरीपुष्पाची झाडे लावली आहेत, त्याच्यापासून वन्य प्राण्यांचासुद्धा त्रास कमी होतो आहे. आणि त्या सागावर मी काळी मिरी लावली आहे, ते काळी मिरीसाठी सुद्धा ह्या पाण्याचा वापर मला चांगला होईल. भविष्यात ही जी झाडं आहेत या झाडालासुद्धा पाणी लागणार आहे, पण त्या झाडाला सुद्धा हे पाणी मला वापरता येणार आहे. हे एवढं हे करायचं आहे. आणि कृषी विभागाकडून मला खूप असे चांगले मोलाचं सहकार्य मिळालं. 2016ला TM Chavan असताना सुद्धा मला काजू लागवड म्हणून एक दिलं होतं, त्याचं पण सहकार्य चांगलं लागलं. 2020ला हे मी काजू लागवड केली. आता ते लागवड करत असताना मला खूप असं पाण्यासाठी हे करावं लागलं, पण हे पाणी आज मला चांगलं मिळालं आहे आणि कृषी विभागाचे मी चांगले आभार मानतो. त्यासाठी मला आपले पिसाळ सर यांचंही मार्गदर्शन लागलं. परत दुसरं मॅडम आहेत आपल्या, मॅडमनी पण मला चांगलं सहकार्य केलं. ही खरी गरज तशी म्हटलं तर आपल्याला म्हणजे जानेवारीपासून लागते आणि जानेवारीपासून आपल्याला खूप पाणी लागतं. आता ते पाणी ह्या झाडांना आणायचं म्हटल्यानंतर आपल्याला खूप वणवण करायला लागते. आज तुम्ही हे जलकुंड आम्हाला दिलात ते खरोखर खूप सहकार्य आमच्यासाठी झालं शेतकऱ्यांसाठी. आणि मी जसं हे केलं आहे तसं या गावातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा करावं असं मला तरी वाटतंय. पाणी मी आत्ता ह्या जलकुंडातून मी जवळजवळ 1.5 किलोमीटरहून आणायचो. माझी मोटरसायकल होती, त्याच्यातून मला जवळजवळ 2-2 बॅरल आणायला लागायचे.